नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. विमुद्रीकरणासाठी रिझर्व्ह बँकेनं पूर्ण तयारी केली होती. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांविरुद्धची लढाई यापुढेही सुरूच राहील असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. तीस डिसेंबरनंतरही पुरेल एवढा चलन साठा उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलंय. बेकायदेशीर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे निर्देश बँकांना दिले असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाचा निर्णय घोषित होऊन बेचाळीस दिवस झाले, त्यानंतर नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. छोट्या व्यापाऱ्यांसाठी प्राप्तिकर नियमामधल्या बदलांबाबतही ते बोलले. आठ टक्क्यांऐवजी सहा टक्के उत्पन्नावरच कर भरावा लागेल असंही त्यांनी सांगितलं. बँकांमध्ये पाचशे तसंच हजार रुपयांच्या रद्द झालेल्या जुन्या नोटांबरोबरच दोन हजार पाच सालापूर्वीच्या नोटा जमा करायलाही रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे. या नोटा बँकांनी स्वीकाराव्यात असं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. मात्र या नोटांच्या बदल्यामध्ये नवीन नोटा मिळणार नाहीत असंही रिझर्व्ह बँकेनं सांगितलंय. कारण या दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा केवळ रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयामध्येच बदलून घेण्याची परवानगी आहे. दरम्यान नाशिक शहरामध्ये काल दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे घालून पोलिसांनी तीस लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. या सर्व नोटा दोन हजार रुपयांच्या आहेत. पोलिसांनी चार जणांना या प्रकरणी ताब्यात घेतलं. ठाणे शहरातही पोलिसांनी तेवीस लाख रुपये किमतीच्या दोन हजारांच्या नोटा जप्त केल्या. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटकही केली. आगामी अर्थसंकल्पामध्ये रेल्वे सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलांचे संकेत आज सरकारनं दिले. नवी दिल्ली इथं आज भारतीय रेल्वेतल्या लेखा सुधारणांबाबत झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी हे संकेत दिले. लोकानुनयापेक्षा यंत्रणेतल्या सुधारणांना महत्त्व देण्याचं सरकारनं ठरवलंय. सध्याचं जग हे स्पर्धेचं आहे, रेल्वेनं त्यानुरूप सुधारणा केल्या पाहिजेत असं जेटली म्हणाले. या चर्चासत्रामध्ये रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचंही भाषण झालं. पारदर्शक लेखा परीक्षणामुळे रेल्वेच्या नफ्यामध्ये वाढ होईल आणि रेल्वेच्या कार्यक्षमतेमध्येही वाढ होईल असा विश्वास प्रभू यांनी व्यक्त केला. भारत आणि किर्गिझस्तान यांच्यामध्ये आज पर्यटन, कृषी आणि युवा विकास याबाबतच्या सहा करारांवरती स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिझस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव यांच्यामध्ये आज नवी दिल्ली इथं चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदही घेतली.
किर्गिझस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश आहे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दोन्ही नेत्यांमध्ये दहशतवादावरही चर्चा झाली. गुंतवणूक वाढवण्याचाही निर्णय घेतला असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आरोग्य, खाणक्षेत्र, ऊर्जा आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करायचा निर्णयही दोन्ही देशांनी घेतला आहे. किर्गिझस्तानचे राष्ट्रपती चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. या देशाचे राष्ट्रपती प्रथमच भारताला भेट देत आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक आहेत. न्यायालयामध्ये ही लढाई निश्चितपणे जिंकू असा विश्वास मराठा सुराज्य संघाचे संस्थापक प्रणय सावंत यांनी शेगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. मराठा समाजाचा ॲट्रॉसिटी कायद्याला विरोध नाही, या कायद्यामुळे कोणावरही अन्याय होऊ नये हीच भूमिका मराठा मोर्चाची आहे असंही सावंत यांनी स्पष्ट केलं. बहुजन क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला आणि आता बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं झालेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीमध्ये भारतानं इंग्लंडवरती दणदणीत मात करत एक डाव आणि पंच्याहत्तर धावा राखून सामना जिंकलाय. या विजयासह भारतानं पाच सामन्यांची मालिका चार शून्यनं जिंकत ऐतिहासिक विजयही मिळवला. भारताच्या रवींद्र जाडेजाच्या फिरकी माऱ्यापुढे इंग्लंडच्या फलंदाजांनी आज अक्षरशः नांगी टाकली. कालच्या बारा धावांवरून आजच्या दिवसाचा खेळ सुरू झाला. इंग्लंडनं सावध खेळीला सुरुवात केली. सलामीला आलेल्या कर्णधार कुक आणि जेनिंग्सनं संयमी खेळी करत संघाला शंभरीचा पल्ला गाठून दिला. मात्र उपहारानंतर पहिल्या फळीतले भरवशाचे फलंदाज पटापट बाद झाले. जेनिंग्सची अर्धशतकी खेळी, कुकच्या एकोणपन्नास आणि मोईन अलीच्या चव्वेचाळीस धावा वगळता इतर फलंदाज डाव सावरण्यात अपयशी ठरले आणि दोनशे सात धावातच इंग्लंडचा संपूर्ण संघ तंबूत परतला. जडेजानं अर्धशतकी खेळीबरोबरच दुसऱ्या डावामध्ये सात गड्यांसह या सामन्यामध्ये एकूण दहा बळी घेतले. नाबाद त्रिशतकी खेळी करणारा भारताचा नवोदित फलंदाज करुण नायर सामनावीर ठरला, तर कर्णधार विराट कोहली मालिकावीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.